Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
सारंगखेडा यात्रेत पहिल्याच दिवशी 40,000 भाविकांची उपस्थिती. श्री दत्तप्रभूंची शोभायात्रा, 63 घोड्यांची विक्री. दत्तप्रभूंच्या दर्शनासाठी 1 किलोमीटरपर्यंत रांगा. पहिल्या दिवशी नवस फेडणाऱ्यांची गर्दी. सारंगखेडा येथील एकमुखी दत्ताच्या यात्रोत्सवात पहिल्या दिवशी 40,000 भाविकांनी हजेरी लावली, तर 70,000 भाविकांनी नवसाची फेड केली. तर घोडे बाजारात आतापर्यंत 63 घोड्यांच्या विक्रीतून सुमारे 30 लाखांची उलाढाल झाली. सारंगखेडा येथील एकमुखी दत्तप्रभूच्या यात्रोत्सवाला 14 डिसेंबरपासून सुरुवात झाली असून याच पार्श्वभूमीवर मंदिर प्रशासन आपल्या सोयीसुविधा पुरविण्यासाठी जय्यत तयारी करीत आहेत. देशात अश्व बाजारासाठी प्रसिद्ध असलेले 3 राज्यांच्या सीमेवर भागातील सारंगखेडा अश्व बाजार 375 वर्ष जुना असून त्याचे वैशिष्ट्य म्हणजे जातिवंत आणि उमेद घोडे विक्रीसाठी येतात. बाजारात लाखांपासून ते कोटी रुपये किमतीपर्यंतचे घोडे येथील अश्व बाजारात विक्रीसाठी येत असतात. कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत तात्पुरता पशु बाजार भरविला जातो. कृषी उत्पन्न बाजार समिती घोडे बाजारासाठी मंडप व्यवस्था, विद्युत व्यवस्था, पाणी व्यवस्था, त्याचबरोबर घोड्यांचे आरोग्य व्यवस्थापन या बाजारासाठी करते. येथील ऐतिहासिक घोडे बाजारात घोड्यांची मोठी प्रमाणात आवक येण्यास सुरुवात झाली आहे. आतापर्यंत 3000च्या वर घोड्यांची आवक झाली असून काही घोड्यांची विक्रीही झाली आहे. शहाद्याहून आमचे प्रतिनिधी कैलास सोनवणे.
तालुका वाई, जिल्हा सातारा, वाई.
तुम्ही इथं कशासाठी आलेले सारंगखेड्याला?
घोडा खरेदीसाठी.
किती वर्षापासून येत आहे?
15 वर्षापासून इथे येतोय.
दरवर्षाला घोड्या?
हा, दरवर्षी 1-2 वर्षातनं घोडा घेऊन जातोच. दरवर्षी येतोच बाजारात, पण 1-2 वर्षातनं घोडा घेऊन जातो नवीन.
मागच्या वर्षापेक्षा या वर्षी किमतीला कसं वाटतंय बरं?
किमती मागच्या वर्षीपेक्षा जास्त सांगतात त्यावेळेला.
मागच्या वर्षी किती घोडी खरेदी केली?
मागच्या वेळेला एक घोडा इथून नेलता आम्ही स्वतः.
या वर्षी किती घोडी खरेदी करणार?
या वर्षी आता 2 घोडी घ्यायच्यात, 2 घोडे खरेदी करायच्यात. अजून चालले, खरेदी झाली नाही, पण किमतीलाही सांगतात म्हणून अजून खरेदी राहिली.
बाजार आपण पाहिला?
पाहिला की बाजार.
काय वाटतं बरं बाजार?
बाजारात बाकी अजून जनावर माल येतोय, आता आलेला आहे. काय अजून आम्हाला काय म्हणजे पसंत पडेना म्हणून थांबले किमतीत बी आणि व्यवहारात जुळाना.
घोडा घेऊनच जायचं?
हां, नाही जाणार की घेऊन. बसला व्यवस्थित व्यवहारात तर मग नेणार. किमतीला बसला तर घोडा घेऊन जाणार, काय नाही बसला तर जाणार नाही, तसंच जाणार बाहेर.